नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Dr. Jitendra गांधी आपल्याशी नेहमीच दैनंदिन स्वरूपामध्ये आवश्यक असणाऱ्या मानसिक आरोग्याची जडणघडण करण्यासाठी आपल्याशी संवाद साधत असतो. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं होतं की सकारात्मक थॉट्स किंवा सकारात्मक विचार निर्माण करण्यासाठी काय प्री रिक्विजिट आहेत, काय गरजेचं आहे. आणि त्यामध्ये आपण अतिशय संक्षिप्तामध्ये अशी चर्चा केली होती की पॉझिटिव्ह थॉट्स निर्माण करण्यासाठी असं आगळं वेगळं करण्याची काही गरज नाही. आपण स्वतःच पॉझिटिव्ह थॉट्सचे निर्माते आहोत हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे पहिल्या भागामध्ये आपण पहिलं सूत्र हे शिकलो होतं की पॉझिटिव्ह थॉट्स आपल्यामध्ये आहेतच, आपल्याला त्याला ॲक्टिवेट करता आलं पाहिजे. आणि त्यामुळे पहिल्या भागाचा सारांश असा आहे की पॉझिटिव्ह थॉट्स कुठून तरी बाहेरून आपल्याला अवगत करण्याची गरज नाही, आपल्या विचारधारणेमध्ये ते ऑलरेडी उपलब्ध आहेत आणि निसर्गाने तशी सोय करून दिलेली आहे. पुढे पुढे ज्या पद्धतीने आपण हे सर्व सेशन्स तुम्ही ऐकणार त्या पद्धतीने त्या प्रोसेसमध्ये तुम्ही हे अनुभवणार की आपण जे आता तुम्हाला म्हणतोय किंवा तुम्हाला जे आम्ही माझ्याकडून जे मी तुम्हाला सांगतोय त्याचा प्रात्यक्षिक अनुभव तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पहिल्या भागामध्ये आपण हे लक्षात घेतलं होतं की पॉझिटिव्ह थॉट्स, सकारात्मक विचार माझ्या स्वतःच्या अंतर्गत विचारधारणेचा, माझ्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य घटक आहे आणि तो निसर्गाने मला दिलेला आहे. तर हे पहिल्या भागामध्ये मला असं वाटतं की आपण सर्वांना हे क्लिअर झालं असेल. दुसऱ्या भागामध्ये ज्या गोष्टीबाबत मी चर्चा करणार आहेत की जेव्हा आपण म्हणतो की सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह थॉट्स, पॉझिटिव्ह थॉट्स, तर याचाच अर्थ की कुठेतरी निगेटिव्ह थॉट्स माझ्यामध्ये आहेत आणि असू शकतात किंवा असतील, तर मग मी कशा पद्धतीने त्याला समजायला पाहिजे. तर एक छोटंसं उदाहरण देतो, त्या पद्धतीने आपण समजून घेऊया की आकाशामध्ये एखादा पतंग उडतोय आणि त्या पतंगाची दोरी, धागा तुमच्याजवळ आहे. आता मला एक सांगा की तो जो पतंग आहे तो पतंग स्वतःच्या मर्जीने उडू शकतो का? नाही उडू शकत, कारण त्याचा धागा तुमच्याजवळ आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही धाग्याची मुवमेंट करणार त्या पद्धतीने तो पतंग इकडे तिकडे जाईल. आणि कदाचित त्याला खाली घ्यायचं असेल तर तुम्हाला धागा रोटेट करावा लागेल, आवळून घ्यावं लागेल आणि असं करता करता तुमच्या लक्षात येईल की उंच आकाशामध्ये उडणारा पतंग आता तुमच्याजवळ आलेला आहे. आता उलट कल्पना करा की आता तुमच्याकडे पतंग आहे आणि तुम्हाला तो आकाशात उडवायचा आहे आणि आकाशात उडवताना आत्ता मात्र तुम्हाला जो धागा आहे तो सैल सोडल्यानंतर तो पतंग आकाशामध्ये उडणार आहे. याचा अर्थ पतंग हा स्वतः आकाशामध्ये उडू शकत नाही आणि स्वतः खाली पण येऊ शकत नाही. त्याला जोडणारा जो धागा आहे, ज्याचे नियंत्रण तुमच्याकडे आहे, तो मात्र फार महत्त्वाचा आहे. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये रोज हजारो विषयांचे, विचारांचे पतंग आपल्या आयुष्यामध्ये रोज उडत राहतात, परंतु त्या पतंगाचे धागे जर तुमच्याकडे असतील तर ते विचाररूपी पतंग आपल्या आटोक्यात असतील. आणि म्हणून दुसरा मुद्दा जो मला तुम्हाला सांगायचा आहे तो असा आहे की आपल्या मनामध्ये जे निगेटिव्ह विचार्स आहेत त्या विचारांवर नियंत्रण करण्याची क्षमता कोणामध्ये असेल तर परत ते दुसऱ्या सूत्राकडे तीसुद्धा माझ्याकडेच आहे. त्यामुळे पहिल्या भागामध्ये आपण जे शिकलो होतो की पॉझिटिव्ह थॉट्स हा माझ्या अविभाज्य विचारसरणीचा घटक आहेत, तर दुसऱ्या भागामध्ये मी जे सूत्र तुम्हाला देतोय ते सूत्र असं आहे की निगेटिव्ह थॉट्सना कंट्रोल करण्याची, निगेटिव्ह थॉट्सची उंची, लांबी, रुंदी, खोली ठरवण्याची क्षमता मात्र तुमच्यामध्ये आहे. त्यामुळे आत्ता निगेटिव्ह थॉट्स हा आपल्यासाठी काही खूप आगळा वेगळा किंवा जीवघेणा असा प्रकार नाहीत, पण निगेटिव्ह थॉटची क्षमता ठरवण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. हे दुसरं सूत्र मी तुम्हाला इथे या क्षणाला सांगतो. त्यामुळे निगेटिव्ह थॉट्स असू देत, तो आपल्या नैसर्गिक विचारसरणीचा भागच आहे, परंतु त्या निगेटिव्ह थॉट्सची लांबी, रुंदी, उंची, गहनता हे नियंत्रणात ठेवण्याचं क्षमता माझ्यामध्ये आहे. आता जो धागा आहे तो धागा कसा असायला पाहिजे, तर त्या धाग्याचं वर्णन मी तुम्हाला तिसऱ्या भागामध्ये सांगेल की कुठल्या धाग्याने आपल्याला आपल्या निगेटिव्ह थॉट्सवर नियंत्रण मिळवल्या जाऊ शकतात. त्यामुळे दुसरं सूत्र फार महत्त्वाचं आहे की निगेटिव्ह थॉट्स हे सुद्धा माझ्या नैसर्गिक विचारसरणीचा भाग आहे. मला त्यांच्याशी द्वंद्व करण्याचा किंवा त्याला झगडा करण्याचा आणि आत्ताच्या आत्ताच ते सर्व निगेटिव्ह थॉट्स फेकण्याची काही गरज नाहीत. Let it be with you, it is absolutely normal, but now I must learn how to control it, how to manage it. त्यामुळे आपल्या विचाररूपी पतंगाचं, विशेषतः निगेटिव्ह विचाररूपी पतंगाला कंट्रोल करण्याची क्षमता त्या धाग्यामध्ये आहे. आणि तो धागा कसा असावा, त्या धाग्याची गुणसूत्र काय, त्या धाग्याची वैशिष्ट्य काय, हे मात्र मी तुम्हाला तिसऱ्या भागामध्ये सांगणार आहे. परंतु या दोन गोष्टी अतिशय आपण लक्षात घ्यायला पाहिजे की नैसर्गिक थॉट्स किंवा पॉझिटिव्ह थॉट्स हा माझ्या विचारसरणीचा निसर्गाने दिलेली मला देणगी आहे, आणि दुसरा की माझ्या आयुष्यामध्ये असणारे जे निगेटिव्ह थॉट्स आहेत त्यांची लांबी, रुंदी, उंची, गहनता ही मी स्वतः ठरवू शकतो. या दोन सूत्र मी आत्ता आपल्याशी चर्चा केलेल्या आहेत. तिसऱ्या भागामध्ये तो जो धागा आहे तो कशाचा हवा आहे याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर मला असं वाटतं की हा मॅसेज तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचतो आहे आणि हा मॅसेज, हे सूत्र तुम्हाला खरंच कसं वाटतं या संदर्भातली प्रतिक्रिया मात्र तुम्ही द्यायला विसरू नका. तर तुमच्या प्रतिक्रिया मी वाचत असतो, त्या सर्व प्रतिक्रिया मला फार महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आपल्या प्रतिक्रिया जरूर द्यायला विसरू नका. Thank you so much one and all. Have a wonderful day to all of you.